आज माझ्या ओ पी डीमध्ये एक पेशंट आली आणि ती थोडी घाबरलेली होती. मी विचारलं, काय झालं बाळा, इतकं का घाबरलेली आहे? तर ती म्हणाली, डॉक्टर साहेब, मला माझी पाळीची तारीख आठवत नाही. माझ्या हिशोबाने साडेआठ महिने झालेले आहेत, परंतु माझी सासू म्हणते का डिलेवरीची तारीख तुझी निघून गेलेली आहे. डॉक्टर साहेब, खरंच मला फार कळत नाही आहे, काही होणार तर नाही ना माझ्या बाळाला? मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया का डिलिव्हरी कशी काढली जाते. एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी म्हणजे नऊ महिने सात दिवसानंतरची तारीख कोणती आहे ज्या दिवशी बाळाची डिलिव्हरी होणे अपेक्षित आहे. मित्रांनो, शक्य जर असेल आणि पाळीची तारीख आठवत असेल आणि ज्यांची पाळी नियमित असेल त्यांच्यासाठी पाळीच्या तारखेपासून काढलेली एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरीच ही योग्य पकडली जाते. आता एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी काढण्यासाठी जी तुमची पाळीची तारीख आहे त्या तारखेपासून ते नऊ महिने सात दिवस मोजले जातात. नऊ महिने सात दिवस म्हणजे दोनशे ऐंशी दिवस. अजून त्यामध्ये अजून एक संभ्रम असतो का पाळीचा पहिला दिवस पकडायचा का पाळी चुकली ती तारीख पकडायची. तर नऊ महिने सात दिवस किंवा दोनशे ऐंशी दिवस मोजण्यासाठी जी पाळी आलेली असते त्या पाळीच्या पहिल्या दिवसापासून दोनशे ऐंशी दिवस मोजायचे असतात. मित्रांनो, ज्यांना पाळीची तारीख आठवत नाही किंवा ज्यांच्या पाळी अनियमित आहे त्यांना मात्र सोनोग्राफीच्या तारखेनुसारच जावं लागतं. आणि सोनोग्राफी जर करायची असेल आणि सोनोग्राफीवरच्या तारखेनुसार आपल्याला एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी किंवा संभावित डिलिव्हरीची तारीख जर शोधायची असेल तर त्या तारखेसाठी त्या तारीख योग्य पद्धतीने येण्यासाठी सात ते दहा आठवड्यामध्ये केलेली जी सोनोग्राफी असते ती सोनोग्राफी योग्य असते. जर आपण पहिल्या तीन महिन्यामध्ये सोनोग्राफी केलेलीच नसेल तर मात्र सेकंड ट्रायमेस्टरमध्ये सोनोग्राफी केली गेली असेल जे की चौदा ते वीस आठवड्याच्या दरम्यान, तर तीही तारीख एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी काढण्यासाठी वापरली जाऊ शकते, परंतु ती चुकण्याचे जा चान्सेस जास्त असतात. आता बऱ्याच वेळा आपण असं बघतो का पेशंट सातव्या महिन्यात आठव्या महिन्यात येतो आणि सांगतो, डॉक्टर साहेब आज काय तारीख निघाली डिलिव्हरीची. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जी डिलिव्हरीची तारीख काढली गेलेली आहे ती एकदाच निघते आणि ती फिक्स असते. प्रत्येक वेळेस ती तारीख आपण चेंज करत नाही. हां, आता असा प्रश्न येतो का सर्व लोकांच्या डिलिव्हऱ्या, सर्व प्रेग्नन्सी असलेल्या महिलांच्या डिलिव्हऱ्या एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी ते होतात का? तर बिलकुल नाही. याच्यासाठी बरीचशी कारणं आहेत, कारण प्रत्येक जेनेटिक्स वेगळं आहे, प्रत्येक बाळ वेगळं आहे, प्रत्येक आई वेगळी आहे, प्रत्येकाच्या डिलिव्हरीच्या तारीख जी आहे ती पाळीवर अवलंबून असल्यामुळे पाळी अनियमित असते. कधी कधी सोनोग्राफीचे रिझल्ट्स वेगळे वेगळे असतात. त्यामुळे एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी डिलिव्हरी फक्त दोन टक्के महिलांची होते. जवळपास चार ते सहा टक्के पेशंट जे असतात ते त्या आठवड्यामध्ये अपेक्षित असतात ज्या आठवड्यामध्ये तारीख दिलेली आहे, आणि मोस्टली दोन आठवडे आधीच.
सत्तर ते ऐंशी टक्के डिलिव्हरी होऊन जातात. एक नक्की आहे, जर पूर्ण दिवस झाले आणि त्याच्यानंतर वर दिवस जास्त व्हायला लागले का भीती वाढत जाते. त्यामुळे एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी काढणं फार महत्त्वाचं असतं. जी माहिती मी शेअर केली आहे ती जर आपल्याला आवडली असेल आणि कोणाला चिंता असेल त्यावरनं, तर तुम्ही नक्कीच अशा लोकांना हे शेअर करू शकतात. आणि अशीच काही माहिती आवडत असेल किंवा असं काही विषय असेल ज्या विषयावरती आपल्याला माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला आपल्याला त्या विषयावरती व्हिडिओ बनवून आपल्याला जागृत करण्यासाठी आम्हाला नक्कीच आवडेल. Thank you.